नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे ती म्हणजे आजच्या महत्त्वाच्या पंतप्रधानांच्या दौऱ्याची. पंतप्रधानांचा आज महाराष्ट्र दौरा आहे. आज मेट्रो तीनचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होणार आहे. तर आरे ते बीकेसी असा हा मेट्रोचा तिसरा टप्पा आहे जो आजपासून सुरू होत आहे. संध्याकाळी सहा वाजता मेट्रो तीनच्या लोकार्पणाचा कार्यक्रम देखील होणार आहे. मात्र मुंबईतल्या मेट्रोचा हा कार्यक्रम ठाण्यामध्ये पार पडतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाण्यातनं मुंबई मेट्रो तीनला हिरवा झेंडा दाखवणार आहेत आणि त्यामुळेच एकीकडे सत्ताधाऱ्यांमध्येच मुंबईमध्ये कार्यक्रम न होता ठाण्यात होत असल्याबद्दल थोडीशी नाराजी ही व्यक्त करण्यात आली होती. पंतप्रधानांच्या हस्ते मेट्रो तीनचं लोकार्पण होणार आहे. तर मेट्रो तीनचा हा जो टप्पा आहे तो आरे ते बीकेसी असा आहे आणि या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. त्यासाठी खास महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत पंतप्रधान. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कशा स्वरूपाचा आहे हा दौरा. मोदींचा महाराष्ट्र दौरा असा असणार आहे. सव्वा अकरा वाजता सकाळी पोहरादेवी मंदिरामध्ये ते दर्शन घेतील washim या ठिकाणी. त्यानंतर संत सेवालाल महाराज, संत रामराव महाराज समाधीचं ते दर्शन घेतील. त्यानंतर बंजारा हेरिटेज संग्रहालयाचं उद्घाटनही करतील. तर कृषी आणि पशुपालन क्षेत्राशी संबंधित उपक्रमांचा शुभारंभ देखील ते करतील. तर दुपारी चार वाजता बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी ही ठाण्यामध्ये होणार आहे. तर Thane integral ring metro railway प्रकल्पाची पायाभरणी दो सुद्धा ते चार वाजता करतील. तर छेडानगर ते Anandnagar elevated eastern free way प्रकल्पाची देखील पायाभरणी करतील. तर N A I N A प्रकल्पाच्या फेज एक साठी पायाभरणी करतील. ठाणे महापालिकेच्या इमारतीचं सुद्धा भूमिपूजन त्यांच्या हस्ते होईल. तर संध्याकाळी सहा वाजता बीकेसी म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी आरे जे व्ही एल आर मेट्रोचं लोकार्पण हे त्यांच्या हस्ते होणार आहे. बीकेसी आणि सांताक्रूज स्थानकांदरम्यान ते मेट्रो प्रवास देखील करतील. अधिक माहिती घेऊयात वाशिममधनं आमचे प्रतिनिधी साजन धाबे यांच्याकडनं. साजन, एकतर जोरदार तयारी झालेली असणार आहे आणि बंजारा समाजामध्ये अर्थातच एक वेगळा मेसेज काय आज पंतप्रधान देतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
नक्कीच प्रज्ञा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाशिम जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. ते या ठिकाणी आल्यानंतर जगदंबा देवी, संत सेवालाल महाराज आणि रामराव महाराज यांच्या समाधीचं ते या ठिकाणी दर्शन घेणार आहेत. त्यानंतर ते या ठिकाणावरून नगारा भवनाचं देखील या ठिकाणी लोकार्पण करणार आहेत. त्यानंतर मोदी यांची या ठिकाणी भव्य अशी आयोजित सभा या, या ठिकाणी पोहोचून ते नागरिकांना संबोधित करणार आहे. या ठिकाणी भव्य अशी सभा असून नव्वद ते एक हजार लोकांचा या ठिकाणी बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. यावेळी कार्यक्रमाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री संजय राठोड, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्यासह राज्यातील आणि केंद्रातील खास मंत्री उपस्थित राहणार आहेत. खासदार आणि आमदार तसेच पोहरादेवीत संत आणि महंत देखील उपस्थित राहणार आहेत. या सभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी नागरिकांना ते काय संबोधित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र आपण जर बघितलं साजन, तर वाशिम हा अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे, जो अर्थातच शिवसेनेसाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा. या अनुषंगानं पंतप्रधान येत्या काळामध्ये कशा पद्धतीनं, म्हणजे जागा वाटप तर अजून कुठलंही समोर आलेलं नाहीये, मात्र येत्या काळातल्या विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत हे लक्षात घेता कशा पद्धतीनं समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न हा पंतप्रधानांच्या वतीनं होतोय?
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी पोहरादेवी हे बंजारा समाजासाठी अतिशय महत्त्वाचं ठिकाण मानले जाते. या ठिकाणी पण जे हे आहेत पंतप्रधान येतात या ठिकाणी येऊन बंजारा समाज असेल किंवा इतर समाज असेल, या समाजाची पोहरादेवी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता करणार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच. तर काय घोषणा मोठ्या प्रमाणात करतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी साजन.